स्वामी समर्थांना खूप मानते. स्वामी समर्थांची एक छोटीशी मूर्ती होती, अक्कलकोटवरून आणली होती आणि त्यांच्याशी मी इतकी भांडायची, त्यांच्याशीच बोलायची फक्त मी. बोलणारं कोणीच नव्हतं, कारण लोकांना सांगितलं तर लोकं हसतात. मग मी स्वामींपुढे रडायचे. माझं अस्तित्व काय? मी कोणासाठी जगतीये? माझं काय? माझं अस्तित्व मला निर्माण करायचंय. मला असं काहीतरी दाखवा, नाहीतर मारून तरी टाका. म्हणजे मी जर दोनदा प्रयत्न करते त्याच्यातून तुम्ही वाचवताय म्हणजे नक्की तुमच्या मनात काय? आणि मग दुसऱ्या दिवशी मी अशीच चाललेली होते आणि एक आजी समोरून येताना दिसली मला. 90 वर्षाची ती आजी होती आणि मी तिच्याकडे बघून मी म्हटलं, मी बहुतेक हिच्यासारखीच म्हातारपणी हिच्यासारखीच दिसेल म्हणून. आणि तिने इतकी छान गोड स्माईल दिली, जसं काही तिने माझ्या मनातलं ओळखलं. तर तिने घट्ट हात माझा पकडला, म्हटले चल ना गं माझ्या घरी, मी एकटीच असते, माझ्याबरोबर बोलायला कोणीच नसतं. तिने मला घरी नेलं. तिच्या घरी नेल्यावरती ती जे 90 वर्षाच्या वयामध्ये ती जे फेस करत होती ते सेम मी फेस करत होते. म्हणजे तिला जसं काही नाही का खूप दिवसांनी कोणीतरी गप्पा मारायला भेटलं अशा पद्धतीने ती गप्पा मारत होती. त्याच्यामुळे मी तिला म्हटलं की तू येतेस का माझ्याकडे? तर तिने मला विचारलं की म्हणे तुझं वृद्धाश्रम आहे का? तर तिच्या तोंडून मला ते एकदम स्वामी बोलल्यासारखे वाटले. आणि जे की माझं वृद्धाश्रम नव्हतं त्यावेळेस. तिथून निघाले, घरी येऊन स्वामींसमोर साखर ठेवली, म्हटलं माझं उत्तर मला मिळालं, म्हटलं तुम्ही दिलं मला ते उत्तर. त्यावेळेस मी ठरवलं, म्हटलं की आपण वृद्धाश्रम चालू करूया.
सुनता है सबकी विनती मेरा भोलेनाथ, सुनता है सबकी विनती मेरा भोलेनाथ. मैं भी जग से हार के आया, थाम लो मेरा हाथ.